नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, महिला बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सौर पॅनल योजनेअंतर्गत नागरिकांना त्यांच्या घराच्या छतावर आणि सौर पॅनल बसून वीज निर्मिती करता येणार आहे. आणि या योजनेत सर्वात या योजनेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे एकदा पॅनल बसवल्यानंतर पंचवीस वर्षापर्यंत मोफत वीज मिळू शकणार आहे. शिवाय सरकारकडून मिळणारी चाळीस टक्के वीजपर्यंतची सबसिडीसुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांना सुद्धा मिळणार आहे. आता नेमकं खर्च आणि सबसिडीचं गणित प्रशासनानं कसं घातलेलं आहे? दोन किलो वॅट क्षमतेच्या सौर पॅनलची स्थापना करण्यासाठी साधारणपणे एक लाख वीस हजार रुपये खर्च येतो. मात्र सरकारी सबसिडीमुळे नागरिकांना केवळ बहात्तर हजार रुपये मोजावे लागणार आहेत. उर्वरित अठ्ठेचाळीस हजार रुपये सरकार सबसिडीच्या माध्यमातून देणार आहे. सौर पॅनलचे आयुर्मान पंचवीस वर्ष असल्याने ही एक वेळची गुंतवणूक दीर्घकालीन फायद्यासाठी लागू होणार आहे. आता एखाद्या घरगुती वापरासाठी आवश्यक पॅनल आपण कसं घेणार किंवा सर्वसामान्य कुटुंबांचा वीज वापराचा विचार करता घराला पुरेशी वीज पुरवण्यासाठी साधारणपणे सतरा हजार चारशे वॅट क्षमतेचे सौर पॅनल आवश्यक असतात. मात्र ही संख्या प्रत्येक घराच्या वीज वापरावर आणि सूर्यप्रकाश उपलब्धते उपलब्धतेवर अवलंबून असते. उदाहरणार्थ एक पॉईंट पाच टन एअर कंडिशनसाठी सुमारे अडीच हजार वॅट ऊर्जेची आवश्यकता असते, ज्यासाठी दहा ते दोनशे पन्नास वॅटचे सौर पॅन सौर पॅनल पुरेसे ठरतात. आता सौर ऊर्जेवर चालणारी उपकरणे कोणकोणती आहेत? सौर पॅनलद्वारे अनेक घरगुती उपकरणे चालवता येतात. त्याच्यामध्ये कूलर आहे, पंखे आहेत, रेफ्रिजरेटर आहे, एअर कंडिशन, सब त्याचबरोबर submersible pump, television, L E D दिवे असतील, वॉशिंग मशीन असेल, गिझर असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला आता सौर पॅनल मार्फत सुद्धा चालवता येणार आहेत. त्याच्यामुळे नेमकं अर्ज प्रक्रिया काय असणार आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती असणार आहेत, या योजनेचा लाभ जर एखाद्याला वाटलं की आपण घ्यावं तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कागदपत्र द्यावी लागणार आहेत. ते म्हणजे कुटुंबाचे रेशन कार्ड, आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक पासबुक, मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D या सर्व गोष्टींची आवश्यकता असणार आहे. अशा प्रकारच्या सर्व गोष्टींची पूर्तता केल्यानंतरच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आता अर्ज प्रक्रिया सुरू करण्यासाठी प्रथम डिस्कॉमच्या अधिकृत वेबसाईटवर सौर पॅनल स्थापना करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी सबसिडीसाठी सुद्धा अर्ज करता येणार आहे. आता योजनेसाठी दीर्घकालीन फायदे कोणते आहेत? तर सौर पॅनल योजनेत केवळ आर्थिक बचतीचा फायदा नसून वीज बिलात कायमस्वरूपी बचत, पर्यावरणपूरक स्वच्छ ऊर्जेचा वापर, वीज कपातीच्या समस्येतून मुक्तता, घराच्या मूल्यात वाढ आणि कमी खर्चामध्ये देखभाल या सर्व गोष्टीमुळे तुम्हाला ही योजना परवडणार आहे. आणि वाढत्या महागाईच्या काळात सौर ऊर्जा पॅनल ही एक वरदान ठरू शकणार आहे. सरकारी सबसिडी आणि दीर्घकालीन फायद्यांचा विचार करता ही योजना प्रत्येक कुटुंबासाठी फायदेशीर ठरू शकते. विशेषतः पंचवीस वर्षापर्यंत मोफत वीज मिळण्याची सुविधा जर तुम्हाला या ठिकाणी भेटत असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा या योजनेचा फायदा घ्यायला हरकत नाही. कारण प्रत्येक व्यक्तीला, कारण आता विजेचा पुरवठा होणं किंवा लोड शेडिंग आहे अशा प्रकारच्या समस्या आज आपण पाहतोच आहोत. परंतु या समस्येमधून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर नक्कीच सोल नक्कीच सौर पॅनल योजनेचा लाभ आपण घेऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.